उंचावू, स्वराष्ट्र शक्ती वाढवू. गुढी नभात उंचावू, स्वराष्ट्र शक्ती वाढवू. भारती मना मनात हिंदू तेज जागवू. भारती मना मनात.
मी जालिंदर बाळास कुंभार, माजी उपसरपंच केर्ले आणि संचालक दत्तगुरू मल्टीपर्पज क्रेडिट सोसायटी केर्ले यांच्यातर्फे आणि आमच्या कुंभार समाजातर्फे सर्व पाडव्याच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा आणि सर्व भाविकांना नवीन वर्ष आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. या चॅनलनं मला 2 मिनिटं बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे मी शतशः आभारी आहे.